शेतकरी आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या विकासासाठी नाबार्ड आणि अन्य संस्थांकडे असलेला निधी आमदार, खासदार आणि प्रभावशाली व्यक्ती लाटत आहेत. असे बेकायदेशीर कर्ज वितरण करणाऱ्या सर्व संस्थांची कॅग आणि ईडी सारख्या यंत्रणेमार्फत चौकशी करून नियम डावलून अनुदान मिळवणाऱ्या व्यक्ती आणि वितरण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट आणि नेवासा तालुका शेतकरी उत्पादक कंपनीचे डॉक्टर भारत कर्डक यांनी पुणे येथील पत्रकार परिषदेत केली. केंद्र शासनाच्या विविध विभागांकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या भोंगळ कारभाराचा एक नमुना म्हणून शिर्डी जिल्हा अहमदनगर मतदारसंघातील विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचा एक कारनामा डॉक्टर भारत कर्डक यांनी केस स्टडी म्हणून पत्रकारांसमोर पुराव्यासह ठेवला. नियमांचे उल्लंघन करत यंत्रणेवर दबाव आणून स्वतःच्या कुटुंबासाठी कोट्यवधी रुपयांचे अनुदान लाटण्यासाठी आपल्या खासदारकीचा दुरुपयोग करण्याचे हे प्रकरण आहे. मतदारसंघातील शेतकऱ्यांना फायदा मिळवून देण्याऐवजी फक्त स्वतःच्याच कुटुंबातील सदस्यांना फायदा व्हावा अशा पद्धतीने योजनेचा लाभ घेण्यात आला. तसेच वंचित घटकांसाठी असणारा निधी देखील स्वतःच्या कुटुंबासाठी लोखंडे यांनी वापरला असा आरोप करण्यात आला. दोषींवर कारवाई न झाल्यास स्वतंत्र भारत पक्ष, शेतकरी संघटना आणि वंचित राहिलेल्या शेतकरी उत्पादक कंपन्या रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, तसेच कायदेशीर मार्गाने न्यायालयीन लढा देतील असा इशारा घनवट यांनी दिला. यावेळी घनवट यांच्यासह डॉक्टर भारत कर्डक, शेतकरी महिला आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा सीमा नरोडे उपस्थित होत्या. पाहूया या प्रकरणी अधिक माहिती.
आपल्या पदाचा गैरवापर करून आपल्याच कुटुंबाला केंद्राच्या अनुदानाचा लाभ मिळवून देण्याचा प्रकार शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून त्याद्वारे सर्वसामान्य शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी चालना देण्यासाठी म्हणून केंद्र शासन, राज्य शासन, नाबार्ड, जागतिक बँक याद्वारे अनेक योजना चालवल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी चार अटी ठेवलेल्या असतात. एक, शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालक मंडळामध्ये एकाच कुटुंबातल्या एकापेक्षा जास्त व्यक्तीचा समावेश नसावा. कंपनीचे 300 सामान्य शेतकरी सभासद असावेत. कंपनीनं 3 वर्ष चांगली उलाढाल आणि नफा कमावलेला असावा आणि कंपनीची मालकी सर्व शेतकऱ्यांना समान प्रमाणात वाटलेली असावी. परंतु शिर्डीचे लोकसभा खासदार माननीय सदाशिव लोखंडे यांनी त्यांची पत्नी, त्यांची 2 मुले आणि त्यांच्या 2 सुना अशा 5 जणांना संचालक करून बनवलेल्या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये 300 शेतकरी नाहीत, कुठलीही उलाढाल नाही, समप्रमाणात मालकी हक्काची वाटणी झालेली नाही, तरी देखील केंद्र शासनाच्या खाद्य प्रक्रिया विभागाकडून 16 कोटी रुपयांचे अनुदान हे एकाच कुटुंबातील 5 सदस्य असणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपनीला मिळवून दिले गेले. अर्थात खासदार लोखंडे यांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून स्वतःच्या कुटुंबासाठी केंद्र शासनाचा निधी वापरला, असं आमचं प्रथमदर्शनी मत आहे. त्यामध्ये शेड्यूल कास्ट समाजासाठी अर्थात वंचित घटकांसाठी जे व्हेंचर कॅपिटल फंड आहे, जो की सर्वसामान्य वंचित घटकातील मुलांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करतो, त्यातील 2 कोटी 62 लाख रुपये सुद्धा त्यांनी आपली पत्नी, मुले आणि सुना यांच्या उत्थानासाठी वापरलेला आहे. आणि म्हणून असा प्रश्न पडतो की खासदार सदाशिव लोखंडे हे शिर्डी मतदारसंघाचे खासदार आहेत की फक्त स्वतःच्या कुटुंबाचे खासदार आहेत? आणि म्हणून श्री खासदार लोखंडे साहेब यांची खासदारकी रद्द करण्यात यावी आणि त्यांना मिळालेल्या 16 कोटीपेक्षा जास्त रुपयाच्या अनुदानाची चौकशी व्हावी, त्या अनुदानाचा विनियोग कुठे झाला आणि जर गरज पडली तर ते अनुदान व्याजासह परत घेण्यात यावे, अशी मागणी शेतकरी संघटनेद्वारे माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान आणि माननीय लोकसभा अध्यक्ष यांच्यासोबतच महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे शेतकरी संघटनेद्वारे केली आहे. जर खासदार सदाशिव लोखंडे यांची खासदारकी रद्द झाली नाही, त्यांची चौकशी झाली नाही आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही, तर शेतकरी संघटना रस्त्यावर आणि न्यायालयीन दोन्ही प्रकारची लढाई करायला सज्ज आहे. धन्यवाद.
शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांचा फायदा व्हावा म्हणून भारत सरकारने शेतकरी उत्पादक कंपन्या आणि फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन्स तयार करण्यास प्रोत्साहन दिलं. भारतामध्ये 15,000 शेतकरी उत्पादक कंपन्या तयार झाला आणि त्याच्यासाठी नाबार्ड आणि इतर संस्थांमार्फत लाखो कोटी रुपयांचा निधी दरवर्षी खर्च केला जातो. याच्यामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना कर्ज रूपाने आणि त्यातून अनुदानाच्या रूपाने मोठ्या प्रमाणामध्ये पैसा देण्याची व्यवस्था आहे. परंतु अनुभव असा आहे की सामान्य शेतकऱ्यांच्या ज्या कंपन्या आहेत त्या बँकेमध्ये कर्ज मागायला गेल्या तर वेगवेगळ्या प्रकारचे नियम, अटी, शर्ती सांगून बँक अधिकारी त्यांना कर्ज देण्यास टाळाटाळ करतात. त्याच्यामध्ये तुमच्या या संचालक मंडळामध्ये एकापेक्षा जास्त सदस्य एका कुटुंबातला नको, तुमचा मागील उलाढाल इतकी पाहिजे, तुम्हाला 50 लाखाचा कमीत कमी नफा व्हायला पाहिजे, तुम्हाला बिगर शेती काहीतरी तारण देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या नियम अटी सांगून या शेतकरी उत्पादक कंपन्यांना कर्ज देणं किंवा अनुदान मिळवून देण्यास हे टाळलं जातं. परंतु आम्ही थोडासा त्याच्यात अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की महाराष्ट्रभरातले अनेक जे आमदार, खासदार, मंत्री, त्यांचे सहकारी असे मोठमोठे प्रभावशाली व्यक्तींच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना मात्र कुठल्याही नियमाची अट न लावता किंवा सर्व नियम धाब्यावरती बसून कोट्यवधी रुपयाचा कर्ज उपलब्ध करून दिलं तर त्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचं अनुदानही या कंपन्यांना दिलं जातं, जे सामान्य शेतकऱ्यांच्या कंपन्यांना मिळत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या हाती आलेली माहिती अशी आहे की शिर्डी मतदारसंघातील खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या शेतकरी उत्पादक कंपनीला 32 कोटी रुपयाचं कर्ज मंजूर करण्यात आलं आणि 16 कोटी रुपयाचं अनुदान त्यांना याच्यामध्ये देण्यात आलं. मग यांना हे नियम लागू नाहीत का? त्यांच्या कंपनीमध्ये 10 सदस्य आहेत, 5 संचालक हे सगळे सदाशिव लोखंडे यांच्या घरातले आहेत. ते त्यांची पत्नी, त्यांची 2 मुलं, त्यांच्या 2 सुना, अशा पद्धतीने संचालक मंडळ आहे. बाकी आणखी 5 जे सदस्य आहेत ते सुद्धा त्यांचे भाऊ पुतणे असेच आहेत. मग यांच्यासाठी असा नियम लागू होत नाही, मात्र सामान्य कंपन्यांना असा त्रास दिला जातो. त्यांची मागची उलाढाल जवळ अजिबात म्हणजे फार थोडीशी उलाढाल असतानासुद्धा त्यांना दिले, त्यांचा कुठं नफा दिसत नाही तरीसुद्धा त्यांना कर्ज दिलं गेलं. त्यांच्याकडनं असं बिगर शेतकी तारण घेतलं गेलं का? कांद्याच्या व्यापारासाठी त्यांना कर्ज दिलं गेलं, मग त्यांनी कांदा साठवणीसाठी कुठं चाळी उभे केल्या का? जर एखाद्याने संडास बांधलं सरकारी अनुदानातून तरी त्याचा फोटो पाठवल्याशिवाय अनुदान मंजूर होत नाही. मग इतके मोठे कोट्यवधी रुपयाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं असेल तर ते झालंय का नाही याची खात्री करायला पाहिजे का नाही? हे खासदार सदाशिवराव लोखंडे हे फक्त एक उदाहरण आहे, परंतु असे जर कसून चौकशी झाली तर सर्व प्रभावशाली व्यक्ती याच्यामध्ये हा फायदा घेत आहेत आणि सामान्य शेतकऱ्यांच्या कंपन्यांना डावललं जात आहे. महाराष्ट्रामध्ये 6000 कंपन्या अशा प्रवृत्तीमुळे बंद पडलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अशी की व्हेंचर कॅपिटल फंड नावाचा एक फंड आहे जो मागासवर्गीयांसाठी विशेष करून दिलेला आहे आणि या फंडातून सामान्य जे दलित तरुण आहेत त्यांना उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी मदत व्हावी, त्यांना बीज भांडवल मिळावं म्हणून 2 लाख, 4 लाख, 5 लाख रुपये उपलब्ध होतील असं त्याचं योजना आहे. परंतु या योजनेतून सुद्धा खासदार सदाशिव लोखंडे यांच्या मुलालाच या कंपनीमध्ये टाकण्यासाठी 2 कोटी 68 लाख रुपये याच्यामध्ये मिळालेत असंही याच्यामध्ये आलेलं आहे. तर हेच पैसे जर सामान्य दलितांना मिळाले असते तर त्यांचं काही भलं झालं असतं, परंतु सगळं तूप स्वतःच्या पोळीवरती ओढून घेण्याचा हा प्रकार दिसतो. याची कसून चौकशी व्हायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे माननीय पंतप्रधान, माननीय महामहिम राष्ट्रपती आणि माननीय लोकसभा स्पीकर यांना आम्ही पत्र पाठवून याच्यावरती कॅग किंवा ED मार्फत चौकशी करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. आणि जे हे करणार नसतील, ही चौकशी होणार नसेल तर शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष आणि या ज्या वंचित राहिलेल्या शेतकरी उत्पादक कंपन्या या मिळून आम्ही रस्त्यावरचं आंदोलनही लढू आणि न्यायालयीन लढासुद्धा आम्ही लढणार आहोत. याच्यामध्ये नेवासा तालुका शेतकरी उत्पादक कंपनीचे प्रमुख प्रवर्तक जे आहेत डॉक्टर भारत कर्डक यांनी याच्यावरती मोठं काम केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे आणि त्यांनी हा सगळा खुलासा केलेला आहे. त्यांच्याबरोबर अनेक काही कंपन्या आहेत. आम्ही सर्व मिळून याच्या विरोधात रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत आणि न्यायालयीन लढाईसुद्धा लढायला तयार आहोत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.